संसद तसेच विधिमंडळ अंदाज समितीची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये नेमकं काय झालं या चर्चेपेक्षा या बैठकीमध्ये झालेल्या जेवणाची चर्चा राज्यभरात होते, कारण की या बैठकीमध्ये जे काही नेते आले होते आणि त्याचबरोबर जे काही अधिकारी होते, या 600 अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी तब्बल चांदीच्या ताटामध्ये जेवणाची मेजवानी देण्यात आली आणि या शाही थाटात झालेल्या या जेवणाची राज्यभरात चर्चा होते. या जेवणासाठी जवळपास 5,500 रुपये खर्च आला. एका ताटासाठी असलेला हा खर्च जवळपास एकूण 600 ताटांसाठी जवळपास 30,30,000 रुपयांचा खर्च आला. ही बातमी ज्यावेळेस राज्याच्या समोर आली त्यावेळेस सरकारच्या या कारभाराबद्दल शेतकऱ्यांमधून सडकून टीका करण्यात येत आहे. या कारभाराबाबतीत विरोधी पक्षांनी देखील सडकून टीका केली आणि यामुळे राज्यामध्ये एकच वातावरण तापलंय. आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील आडगाव बुद्रुक या गावात आलोय. या गावातील शेतकऱ्यांशी आपण बातचीत करणार आहे. सरकारने जो काही हे गेल्या काही दिवसांपासून जी काही सरकारची स्थिती आहे ती सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि यामुळेच सरकार अनेक योजना लांबवत आहे. त्याचबरोबर अनेक योजनांचा निधी वळवला जातोय. तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा देखील प्रश्न प्रलंबित आहे. असं असताना ही मेजवानी देण्यात आली आणि त्यावरून आता सडकून टीका होती. आपण काही शेतकऱ्यांशी बातचीत करणार आहे. काय सांगाल, जी काही सरकारने शाही थाटामध्ये ही मेजवानी दिली आहे त्याची बातमी ऐकल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया?
काय बातमी ऐकलं आमचं काय हाल आहे आमच्या शेतकऱ्याचे आणि यांची काय सोय आहे तिथं चालली बघा. एका एका ताटाला 5,500 रुपये जेवणाचा खर्च आणि इकडं शेतकरी उपाशी मरतोय, त्याला एक एक घोषणा करताय, एक एक आमिष दाखवत आहे आणि द्यायचा पत्ता काहीच नाही आहे. आज शेतकऱ्याला खतं मिळेना वेळेवर, बियाणं मिळेना, महागडं सगळं झालं आणि यांचा शाही ताट बघितला ना तर राग येतो. बेट्या हो, कुठं फेडता नाही पाप तुम्ही. अरे 5,500ला ताट जेवायचं आणि इकडे शेतकरी उपाशी मरतोय, खाण्या वाचून मरतोय आणि तुम्ही अशी शाही ढंग करताय आणि लोकांच्या पैशावर हे कुठं फेडणार आहे तुम्ही पाप? हे फार अति झालं यांचं, यांना एक दिवस फेडावंच लागणार आहे. आणि सरकार शेतकऱ्याकडे ध्यान द्यायला पाहिजे. शेतकरी आर्थिक आर्थिक काना म्हणता, शेतकरी राजा म्हणता, बळीराजा म्हणता, काय काय विशेषण भारी भारी देता आणि शेतकऱ्याला मातीत घालण्याचा डाव या राज्यकर्त्यांचा चालू आहे. आम्हाला कोणता राजकर्ता आमच्या सोयीचा नाही आहे आणि सगळे राजकारणी एकाच माळीतले मणी आहे. काय बोला यांच्यासाठी, बोलायला शब्द अपुरे पडत आहे.
नक्कीच या सरकारच्या या कारभाराबद्दल बोलायला शब्द अपुरे पडतायत असं म्हणतात. सरकार सातत्याने सांगते की हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकरी मायबापांसाठी सरकार काम करते असं म्हणतात. मात्र ही जी काही बातमी समोर आली आहे, ज्यावेळेस चांदीच्या ताटामध्ये अधिकाऱ्यांना नेत्यांना जेवण देण्यात आले त्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया म्हणजे सांगायला सुद्धा नाही, कारण की ते बघितलं आम्ही ते चांदीचं ताट, ग्लास, त्याच्यानंतर ते बिर्याणी, फालुदा, म्हणजे हे शब्दसुद्धा शेतकऱ्याने कधी ऐकलेले नाही. शेतकरी उपाशी आणि सरकार तुपाशी, खोटं बोल पण रेटून बोल हे सरकार असं आहे. यांनी ज्यावेळेस सत्तेत नव्हते त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी देऊ, परंतु खोटं बोल पण रेटून बोल अजूनपर्यंत त्यांनी कर्जमाफी दिली नाही. तुम्ही जर बघितलं असेल पीक विमा विषय हा शेतकऱ्याचा म्हणजे अतिशय कणा आहे आणि ते बघितलं तुम्ही तर 1 रुपयामध्ये देऊ असं म्हणलेले होते, परंतु 1 जुलैपासून पीक विमा ही योजना आता सरकारने प्रीमियम शेतकऱ्याला भरावा लागणार आहे.
आणि आज जर बघितलं तुम्ही, पाऊस कुठे आहे कुठे नाही, कुठे कमी जास्त आहे आणि आज आम्ही सरकी लागवड केलेली आहे. आणि आज जर बघितलं असेल तुम्ही तर शेतकऱ्याला युरिया नाही, खत नाही, ते सुद्धा मिळत नाही. आणि हे जर चांदीच्या ताटात खात असेल तर काय बोला या सरकारबद्दल, या बोलायला सुद्धा शब्द नाही राहिले या सरकारबद्दल. फक्त सत्तेत येण्यासाठी त्यांनी सांगितलं होतं हे शेतकऱ्या सरकार आहे, परंतु हे शेतकऱ्या सरकार नसून हे उद्योगपतीचं सरकार आहे असं मला वाटतं.
सरकार ज्यावेळेस तुमच्या कर्जमाफीचा प्रश्न येतो त्यावेळेस अजितदादा पण म्हणतात की सरकारची आर्थिक परिस्थिती तशी नाही आहे, सरकारच्या आर्थिक म्हणजे जे काही अर्थ खातं आहे त्याच्यामध्ये ठणठणाट आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जे अशा पद्धतीने मेजवानी देण्यात आली.
म्हणजे सरकारच्या तिजोरीमध्ये तुम्ही म्हणता खडखडाट आहे आणि ती अंदाज समिती आली काटकसर करण्यासाठी, तुम्हाला ती समिती आज आली आणि त्यांनी सांगितली काटकसर करा असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु तुम्ही त्यांच्यावरच उधळपट्टी करू लागले. तिजोरीमध्ये खळखळाट आहे, उद्योगपती येतात, कर्ज काढतात, पळून जातात आणि तुम्ही शेतकऱ्याला आज सुद्धा बघा तुम्ही कोणचंच अनुदान शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आहे, कारण की शेतकरी हा अनुदानापासून वंचित आहे. आणि आज शेतकऱ्याला खताची खूप आवश्यकता आहे, कारण की माल हा खतावर आलेला आहे, खताची टंचाई एवढी आहे, कुठेच खत मिळत नाही, युरिया मिळत नाही. आणि आज खताचे भाव बघा तुम्ही 2000 2500 रुपयाला गोणी झाली आणि हे जर 5,500-5,000 रुपयाची एक ताटमध्ये जेवत असन तर काय बोलावं या सरकारला. लाज नाही, शरम नाही, काहीच उरलेलं नाही. सरकार फक्त काय म्हणते ना, फक्त उद्योगपतीचं सरकार आहे, शेतकऱ्याचे काही देणं घेणं नाही या सरकारला.
नक्कीच उद्योगपतींचं हे सरकार आहे, सरकारला शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही असं म्हणतायत. जी काय अंदाज समितीची बैठक झाली त्या अंदाज समितीच्या बैठकीचा उद्देश हा असतो की सरकारला काटकसर करायला भाग पाडणं, मात्र त्यांच्याच या कार्यक्रमामध्ये त्यांच्याच बैठकीमध्ये अशा पद्धतीचा शाही थाट होता.
तर ते सरकारनं आता ते काटकसर करण्यासाठी आले, तर सरकारने काटकसर काय झाली काय नाही हे दाखवायला पाहिजे होतं. त्यांना शाही जेवण घालून, शाही जेवण देऊन त्यात खिमा, बिर्याणी, चिकन, मटन काय काय 5,500चं ताट ते एका एका जर पर व्यक्तीला गेलं, इथं शेतकऱ्याचे एका महिन्याचा खर्च 5,000 रुपये नाही, एका कुटुंबाला 5,000 रुपये ते एक कुटुंब पूर्ण महिना काढतं. आणि सरकारी इथं एका एका अधिकाऱ्यावर जर 5-5 हजार रुपये एका टायमाचा जेवणाचा खर्च करीत असेल तर हे सरकार सामान्य जनतेचं सरकारच नाही, हे फक्त उद्योगपतीचं आणि अधिकाऱ्याला हे करून मॅनेज होणारं सरकार आहे. त्यामुळे सरकारनं आता आम्हाला शेतकऱ्याला एवढी पावसानं हे गेलेलं आहे परेशान, तर आम्हाला खताची अत्यंत गरज आहे. पण कोणत्याही दुकानदाराकडे गेलं तर खत नाही, युरिया नाही. आता शेतकऱ्याचा मालच आला नाही तर शेतकऱ्याला उत्पन्न नाही. उजूक शेतकऱ्याची बाजू आली का तिजोरीत खडखडाट आहे आणि असे उधळपट्टी करायला यांच्याकडे पैसे आहे. आज दादांना सांगावं आता हे पैसे कुठून आले सरकारकडं, एवढा खर्च केला शेतकऱ्याचा म्हणलं का समिती नेमायची कर्जमाफी करायची म्हणल्यावर उद्योगपतीची कर्जमाफी करायच्या टायमाला एखादी समिती का नेमित नाही? सरकारनं याविषयी थोडंसं गांभीर्याने घेऊन शेतकऱ्याकडे बी लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच सरकारच्या प्रश्नाकडे गांभीर्य घेऊन निर्णय घेतला पाहिजे असं म्हणतायत. तुम्ही काय सांगाल, काय प्रतिक्रिया तुमची ह्या निर्णयानंतर? कारण की अंदाज समितीच्या बैठकीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात उधळपट्टी करण्यात आली.
काय ते एक सांगता एक योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करू, कधी करता? शेतकरी मेल्यावरती कर्जमाफी वेळ काढूपणा करता का? काय करता? आज आता आमची शेतकऱ्याची काय दैन चालू आहे. इकडे युरिया घ्यायला गेलं की युरिया नाही, पुन्हा खत घ्यायला गेले खत नाही, पुन्हा ते सांगता की या आधार कार्ड घेऊन हे घ्या ते घ्या. काय काय नेमकं काय काय करायचं? आणि यांची अंदाज समितीची बैठक चालू आहे, याच्यावर उधळपट्टी जवळपास 50 कोटी रुपये खर्च करायला त्यांना पैसा आहे आणि इकडं शेतकरी बिचारा मरू लागला. इकडं खत नाही, काही नाही.
तर अशी संतप्त प्रतिक्रिया आहे. आणखी काही शेतकरी आहेत. सातत्याने सरकारकडे तुम्ही म्हणजे मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे अशी मागणी करताय, मात्र सातत्याने तुम्ही मागणी केल्यानंतर देखील सरकार तुमच्या अपेक्षा पूर्ण करतंय का?
सरकार आमची अपेक्षा पूर्णच करू शकत नाही. आज जर तुम्ही बघितलं कापसाला भाव जर बघितला तुम्ही तर 6,000 रुपये क्विंटल, आणि ती थाळी तुम्ही म्हणता ती कोणची थाळी होती ती VIP, ती सोन्या चांदीच्या ताटामध्ये ती बघितली तर 5,500 रुपयाला आमचा एक क्विंटल कापूस विकल्यानंतर ती थाळी. तर आम्ही जमीन कशाला ठेवा साहेब, आम्हाला जमीन नकोच. आम्ही बी काय करतो, एखादी हॉटेल टाकतो आणि तिथं ती आपली थाळी विकतो ना, कारण की ती थाळी विकल्यानंतर एवढे जर पैसे होत असेल तर काय याला शेती वगैरे करायचं. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि आज जर शेतकरीच उपाशी मरत असेल, त्याच्या सोयाबीनला 2,000 रुपये क्विंटल भाव आहे, त्याच्या मक्काला 1,500 रुपये क्विंटल भाव आहे, त्याच्या बाजरीला भाव नाही, गहू 1,500-2,000 रुपये क्विंटल आहे, कापूस 6,000 रुपये क्विंटल आहे. मग कशाला आम्ही हे उत्पादन काढायचं, शेती विकायची, आलिशान हॉटेल टाकायचं आणि 5,500 रुपयाची थाळी द्यायची, हेच आमचं म्हणणं आहे. काय याला विनाकारण शेती करून जगाला पोसायचं आहे. मला एक आठवतं की शरद जोशी त्यावेळेस म्हणले होते की शेतकऱ्यांना फक्त माल हा पिकवण्यापुरता आणि स्वतःचं कुटुंब उदरनिर्वाह होईन असाच माल पिकवला पाहिजे, त्यामुळं शेतकऱ्याला किंमत राहील. परंतु आज शेतकरी माल हा एक दाण्याचे 1000 दाणे करतो, त्याची किंमत या देशाला किंवा या राज्यकर्त्याला नाही असं मला वाटतं.
नक्कीच अशी संतप्त प्रतिक्रिया आहे त्यांची. तुमचा काय सल्ला आहे सरकारला?
काय सरकारचा काय सल्ला आहे? आमचे मक्काचं बियाणं जर घेतलं 3 किलोचं तर 2,000ला, 2,500ला आहे आणि मक्का विकायला गेली 1,800 रुपये विकती. म्हणजे किती तोट्यामध्ये शेतकरी सहन करतोय, शेतकरीची मातीत चालला या तोट्यामुळं. सरकार ध्यान द्यायला उशीर नाही. आणि मोठाले कर्जदार कर्ज घेऊन पळून जाता, ते देश सोडून जाता आणि आमचा शेतकरी जर कर्ज झाला तर जीव सोडून जातो. म्हणजे किती ही विरोधाभास हा, याच्यावर सरकारने गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आम्ही बोल बोल बोलतो आणि ते ऐकतात. निर्लज्ज सरकार आहे हो, काही बोला, कसं बोला, कोणीही बोला, काही नाही त्यांना, काही होणार नाही, काही होत नाही त्यांना. आम्ही किती का ओरडत नाही, त्यांची जी रीत आहे, जी चाल आहे, त्याच चालीनं सरकार चालतंय. फार धिक्कार असो अशा सरकारचा.
नक्कीच धिक्कार असो असं म्हणतायत. तुमचा काय सल्ला आहे सरकारला?
आमचा काय सल्ला नाही आता त्यांना, ते एकच सल्ला देणे आता त्यांच्या ताटाचा भाव आणि आमच्या त्या तुरीचा भाव काय आहे काय नाही त्याचं. तुरी जर आज आमच्या भाव पाहिला तर 60 रुपये किलो आणि त्यांची बॅग जर घ्यायची म्हणल्यावर 450 रुपयाला. पाच यांचा कुठं भाव गेला? काय करायचं आम्ही आता? शेतीची विकायची बारी आली आमच्यावर, बाकी काहीच करत नाही. त्याच्यासारखेच हॉटेल टाकणं आहे आणि चांदीचं सोन्याचं टाटर जेवण देणं आहे आणि तेच करणं आहे. मग आम्हाला काय करायचं तरी?
नक्कीच अशा संतप्त प्रतिक्रिया. तुम्ही काय सांगाल, तुमची काय प्रतिक्रिया?
आता शेतकरी आत्महत्येशिवाय शेतकऱ्याकडे पर्याय नाही राहील आणि आत्महत्या केल्याच नंतर हे शेतकऱ्याला पैसे देतात, मदत म्हणून देतात. अहो जिवंत असताना त्याला काहीतरी द्या ना, तो राहीन ना, त्याचं कुटुंब चालन, हे चालन. आज 200 रुपये, 150 रुपये लिटर तेल होईल, ती घ्यायची सरकारचे शेतकऱ्याचे आहे राहिलेले नाही ऐपत, तो काटकसरीने करतो. आणि इकडं 5,500ची तर तुम्ही एका अधिकाऱ्यासाठी जर समजा जेवणाची प्लेट देत असले तर या सरकारनं याच्यावर विचार करायला पाहिजे. आणि शेतकऱ्याला नसलं यांच्याकडून होतं, शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही राहील. आज जर समजा शेतकऱ्याची कर्जमाफी म्हणली तर अर्थमंत्री म्हणतात का तिजोरीत खडखडाट आहे, तिजोरीत पैसा नाही. आणि दुसरीकडे या अधिकारी लोक जर आले त्यांच्यावर असा लाखो ना करोडो ना खर्च होत आहे. मग शेतकऱ्यासाठी अलग तिजोरी आहे का अर्थमंत्र्याची आणि अधिकाऱ्यासाठी अलग आहे का? याचं उत्तर बी एकदा आम्हाला अर्थमंत्र्यांनी द्यावं की शेतकऱ्याची तिजोरी कोणची आणि अधिकाऱ्याची तिजोरी कोणची आहे. मग शेतकऱ्याला बी कळन का बाबा आपल्या तिजोरीत पैसा नाही, अधिकाऱ्यासाठीच पैसा आहे फक्त. सरकारनं ते एकदा स्पष्ट करून सांगावं का फक्त अधिकाऱ्यासाठीच पैसा आहे, शेतकऱ्यासाठी नाही.
नक्कीच. तर हे होते हे शेतकरी. तुमचं काय म्हणणं?
आमचं जे आम्हाला अनुदान दिलं जातं, एक तर आम्हाला अनुदान नको, शेतीवर उत्पादन खर्चावर आधारित भाव पाहिजे. पण जे अनुदान दिलं जातं आम्हाला, ठिबकवर दिलं जातं, या फळबागावर दिलं जातं, गायगोठ्यावर दिलं जातं, विहिरीवर दिलं जातं. मग ह्या आशेने लोकांनी शेतकऱ्यांनी विहिरी खोदल्या, पण आतापर्यंत एकालाही अनुदान मिळालं नाही, वर्ष होऊन गेलं. आणि काल माळेगावचा कारखाना झाला, अजितदादाचा सहकार कारखाना, काय पैसे उधळपट्टी झाली. आणि अजितदादा सांगते तिजोरीत खडखडाट आहे, फंड नाही. अहो आम्हाला फंड नाही आणि यांना फंड कोणी कोणी घरी पैसे छापता का, हे घरी तयार करता का पैसे? इतर लोकांना सगळा फंड मिळतो, पगार मिळतो आणि आमच्या वेळेला पगार नाही. 2-2 वर्ष विहिरीचे अनुदान नाही आम्हाला, गायगोठ्याचे अनुदान नाही. अरे देताच कशाला, आशाला लावता कशाला, लोकांना फक्त दाखवायला, वर्तमानपत्रात दाखवायला, TV चॅनलवर दाखवायला, आम्ही शेतकऱ्याला हे देतो, ह्या चाटा कशाला मारता, तुमचं चाललं काय आणि तुम्ही आमच्या संग वागता काय, याचा जरा विचार करायला पाहिजे. फेडावं लागेल बेटा हो तुम्हाला.
नक्कीच. तर या अशा संतप्त प्रतिक्रिया या शेतकऱ्यांच्या होत्या. सरकार एकीकडे मालाला भाव देत नाही, 5,000 रुपये 6,500 रुपये भाव मालाला मिळतो आणि अशा परिस्थितीमध्ये जर का चांदीच्या ताटाला चांगला भाव मिळत असेल तर आम्ही शेती कशाला करायची? आम्ही शेती विकून चांदीच्या ताटाचं हॉटेल टाकतो आणि तिथे त्याच्यातून व्यवसाय करतो आणि उपजीविका भागवतो, अशी संतप्त प्रतिक्रिया या शेतकऱ्यांनी दिली आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.